नमस्कार, कवले फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मग हा आपला बगीचा हार्वेस्टिंग झालेला आहे आणि जवळपास या बगीच्यामध्ये आपला छत्तीस टन प्लस माल निघाला आणि झाडं आपले पाचशे, त्याच्यामध्ये हे जे समोरचे ते आठ वर्षाचे आणि या अशा पद्धतीने ही सहा वर्षाची झाडं आहे. म्हणजे एकूण अडीचशे झाडं हे आठ वर्षाचे आणि अडीचशे झाडं हे पाच वर्षाचे, सहा वर्षाचे. तर याच्यामध्ये जवळपास छत्तीस प्लस टन माल निघाला आपला. आणि सध्या या गाडीला आपल्याला आपल्या अडकिण्याचा माल हे अशा पद्धतीने सध्या लोड आहे. आणि हा जो माल निघाला तो आपल्या जवळपास अठरा फवारण्या झाल्या होत्या आपल्या. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य एवढंच की माल देखील निघतो पण त्याच्या मागं मेहनत पण तेवढीच आहे आपली. अशा पद्धतीने आपला सध्या आता हा छोटा माल आहे, लिंबू साईज. आता आपल्याला याला यासाठी एकच काळजी घेणे आहे, याच्यावर आपल्याला मंगू येऊन द्यायचं नाही. त्यामुळे आपण याला प्रत्येक महिन्याला किंवा पंचवीस दिवसाला इथिऑन घटक असणारं औषध आपल्याला स्प्रे करणं गरजेचं आहे. सध्या क्वालिटी देखील खूप छान आहे. आता काय काय असे झाडं आहे याच्यामध्ये की जवळपास एक क्विंटलच्या पुढं माल निघाला असे याच्यामध्ये काही काही हा माल सध्या लागलेला आहे. कारण झाडामध्ये स्टोरेज जेव्हा आपलं चांगल्या प्रतीचं असतं तेव्हा आपल्या झाडामध्ये कुठलं ना कुठलं फळ, मिरग असो, आंबे असो किंवा हे अडकीन असो, हे निघतच राहतं. हे अशा सध्या माल आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. आता या झाडाला काही काही जवळपास एक एक क्विंटल आपला आंबे बा आंबे माल निघाला होता, तरी देखील हा माल खूप जास्त प्रमाणात लागलेला आहे. याला फक्त आपल्याला आता काळा मंगू पडून द्यायचं नाही, त्याच्यामुळे आपण याला इथेऑन असणारं कुठलंही औषध, पाचमेट असो, नगाटा असो, ओमॅट असो, मिओथाईन असो, असं माल आहे.
झाडामध्ये मेहनत करणं खूप गरजेचं आहे. झाड आपल्याला नक्कीच भरभरून देतं, त्याच्यामुळं आपण आपण झाडाला जीव लावला पाहिजे, जेणेकरून झाड देखील आपल्याला चांगल्या प्र प्रकारे माल देतं. असा माल आहे. धन्यवाद.